नमस्कार, स्वागत आहे आपलं नोकरी जाहिरात कट्टा चॅनेलमध्ये. आज पुन्हा एकदा आपण घेऊन आलेलो आहोत एक नवीन रिक्रुटमेंट. अमरावती महानगरपालिका अमरावती महानगरपालिका बांधकाम विभागाकडून प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत शहरस्तरीय तांत्रिक कक्ष स्थापन करण्यासाठी काही पदांसाठी भरती निघालेली आहे. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख एकतीस सात दोन हजार पंचवीस आहे. आपल्या चॅनेलवरती अशाच आपण रोज दोन ते तीन जाहिराती अपलोड करत असतो. तर आपल्या चॅनेलला कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर पाहूया आपण अमरावती महानगरपालिकेमध्ये कोणत्या पदांसाठी भरती निघालेली आहे. तर एकूण तीन पदांसाठी ही भरती निघालेली आहे. Municipal engineer, M I S specialist, social development specialist या तीन पदांसाठी ही भरती निघालेली आहे. प्रत्येकी एक रिक्त पदे आहेत. तसेच या तिन्ही पदांची सॅलरी आहे for post graduate with minimum five years experience असेल तर साठ हजार फी आहे. उमेदवार ग्रॅज्युएट विथ तीन इयर्स एक्सपिरियन्स असेल तर चाळीस हजार फी आहे. तसेच पदाचे क्वालिफिकेशन आपण पाहूया. म्युन्सिपल इंजिनियर या पदासाठी उमेदवार पोस्ट ग्रॅज्युएट किंवा ग्रॅज्युएट इन civil engineer असावा. एम आय स्पेशालिस्ट या पदासाठी उमेदवाराचे क्वालिफिकेशन पोस्ट ग्रॅज्युएट किंवा ग्रॅज्युएट इन कम्प्युटर सायन्स किंवा ग्रॅज्युएट इन इलेक्ट्रॉनिक्स असावा किंवा एम सी ए झालेला असावा, P G D C A झालेला असावा. सोशल डेव्हलपमेंट स्पेशालिस्ट या पदासाठी उमेदवार पोस्ट ग्रॅज्युएट किंवा graduate in social science with practical experience working with community slums in the urban area हे क्वालिफिकेशन गरजेचं आहे. हा उमेदवारांचे एज लिमिट आहे अठरा ते पंचेचाळीस इयर्स उमेदवाराचे वय असावे. पंचेचाळीस वर्षापेक्षा जास्त उमेदवाराचे वय नसावे. ऑफलाईन पद्धतीने फॉर्म अप्लाय करायचा आहे. जी फॉर्मची लिंक आहे ती आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला अवेलेबल करून देण्यात येईल. तसेच निवड प्रक्रिया ही मुलाखतीद्वारे निवड प्रक्रिया होणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख एकतीस सात दोन हजार पंचवीस पाच वाजेपर्यंत फॉर्म अप्लाय करायचा आहे. अर्ज करण्याची पत्ता उपअभियंता, प्रधानमंत्री आवास योजना, बांधकाम विभाग, महानगरपालिका अमरावती, राजकमल चौक, अमरावती चव्वेचाळीस सेहेचाळीस झिरो एक आहे. आणि ही जी जाहिरात आहे ती official website H T T P S W W dot A M T C O R P dot O R G या वेबसाईटवरून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि ह्या या जाहिरातीची जी अधिकृत पी डी एफ आहे ती आपल्या चॅनेलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. कुणाला हवी असेल तर तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तसेच फॉर्म लिंक ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल करून दिलेला आहे. आणि अजून अशा नवनवीन जाहिराती पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा चॅनेल. Thank you.